आज आलो होतो आपण आपल्या मामाच्या गावाला आणि तिथून आपण डायरेक्ट गेलो होतो आपल्या एडिटरच्या शेतात भाजी खायला. राम राम मंडळी, बरं आहे का? माझं नाव आहे शंकर आहे, आपला आहे दहावा व्लॉग. तर आज आलो होतो आपण आपल्या मामाच्या गावाकडे. तर घरला जाण्याच्या अगोदर म्हणलं आपण देवाचे दर्शन घेऊन जाऊ. तर पंचमुखी परमेश्वर महादेव मंदिर असे या देवस्थानचे नाव आहे. तर हे मंदिर आहे एकदम गोदावरी नदीच्या कठेवर. गोदावरी नदीमध्ये एक मामा माशासाठी जाळी टाकू लागली. देवा म्हणलं मामाला त्यांचं काम करू देवा, आपण आपलं काम करावं. तर इथं मंदिराचा परिसर बघा मित्रांनो, किती भारी आहे. तर इथं भंडारा पण होता. जेवण जावा म्हणलं मग आणखीन बस स्वयंपाकच झाला नव्हता, त्यामुळे जाऊ द्या म्हणलं आपण जावं घरी. महादेवासोबत आपल्याला बजरंगबलीचं पण दर्शन झालं. त्याच्याकडे जावं म्हटलं मग आता काय करावं, दुसरे मोठे बजरंगबली आले, त्यामुळे जाऊ द्या म्हटलं बा आपण आपलं घरी जावं. घरी आलं तर काय हे आपल्याला दुसरं माकड भेटलं, त्या माकडाहून अधिक चंचल.
दाखवू तुला तुला व्हिडिओ दाखवू, उद्या दाखवतो तुला बघायला.
तुम्ही म्हणसाल आता मामाच्या गेला म्हणल्या मामाच्या पोरला भेटायला गेला असेल. हे बघा आमच्या मामाची पोरगी. कसं आहे म्हणेल मग जोडी बरं आहे का?
काल हा घाबरायला तू मला घालते.
हे आपल्या मामाचा मोठा मुलगा, आपला दाजीबा. आता आले आपले मामाजी.
हा, तुम्ही झोपी गेलत्या? हा, मला दादा झोपी गेला की.
तिथून मग आलो होतो आपण आपल्या एडिटरच्या शेतात भाजी खायला वांग्याची. आजचे आचारी होते आपले ऋषी भाऊ. ऋषी भाऊ म्हणजे आपल्या एडिटरचे मोठे भाऊ. इथं आपले शेजारी मामा पण आले होते, आमचा बालू पण आला होता आमच्यासोबत. मग काय गावाकडेच माणसं म्हणल्यानं काहीतरी आगळं वेगळं होतच राहते मित्रांनो, बरोबर का नाही?
दोन पावसाळी गेले.
मामानं काहीतरी डायलॉग मारला, त्यावर सगळेच हसले. आणि आजच्या आपले आचारी होते आपले ऋषी भाऊ. आपला आज ओमा आला नव्हता, ओमा घरी झोपला होता, त्यामुळे आजची भाजी आपल्या ऋषी भाऊकडे. तुम्ही म्हणसाल आता हे अचानक मुंगूस कुठून आले दुघाच्या मधात? तर त्याची तर तुम्हाला ओळख करूनच होतो, तो पण आपण भाजी करतो. भाजी करायला ऋषी भाऊ म्हणलं आपण शेगडी लावतो. शेगडी एवढी फास्ट चालू लागली की पाचच मिनिटात भाजी झाली हो. अहो दोन घंटे लागले, दोन घंटे.
इकडं ऋषी भाऊ, काय
खा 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 खा. मी
लसूण पेस्ट टाक, कोटा काय किती टाकते हातानं, टाकते हातानं.
हा कोथरीम आणली होती कुठे?
मी हातानं काय होणार का? थांब रे.
बाकी आपल्या आयडीला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा.
हा माहिती दिसत नाही बरोबर.
बॅटरी बंद करतो काय?
Blogger Shankar, okay sir.
कोथिंबीर टाकरी.
एक once more, once more, once more. Okay.
आमची भाजी होई तोपर्यंत आपल्याला फॉलो करून घ्या मित्रांनो. कशी तरी एक घंटा लागला आपल्याला फोडणी द्यायला. एका घंट्यानंतर आपण त्याच्यात चार पाच गिलास पाणी टाकलं.
चार पाच
तर आता भाजीला उकळी येईपर्यंत तुम्हाला आपल्या मुंगूस दादाची ओळख करून देतो.
असं गाणं म्हण नको पुन्हा पुन्हा.
बंद हंगड्यात बंद भव्या.
तर हा दादा पण एक रील स्टार आहे बरं का. इकडे आपल्या मामाची एक झोप झालेली आहे, भाजी का होती की म्हणून.
टाकली माझा.
नाही नाही, भाऊला सकाळी.
मला असतील कोणी काहीतरी, कोणतरी काहीतरी म्हणलं असेल.
काय सांग?
रील स्टार भाऊ आहे आपला. आपल्या भावाला फॉलो करा. आयडी नाव, आयडीचं नाव सांगतो.
डाळीवर डाळीवर.
चांगलं चांगलं लोक म्हणजे काय म्हणले?
डाळीवर.
डाळ युवराज.
मॅडम, याच्या मुंग्या येतात रे.
म्हणजे येतात फरक आहे मध्ये कर मग.
फरके चालू.
कट कर, बंद कर.
काय करलाय? वांग खायला मग वांग दिलं.
आपला ऋषीभाऊ नंबर एक फोडणीतलं वांग काढून खाऊ लागला. मग काय, भाजीला उकळी फुटा एक घंटा लागते म्हणलं, तो परत आपण लुडो खेळून घेऊ. आपली शेगडी तर लई बाहेर चालू लागली.
ऋषी भाऊजी आपल्या ब्लॉग मध्ये पहिली एंट्री आहे.
झाली मित्रांनो भाजी बघा. आता आम्ही बसायला जेवायला, तुम्ही पण या जेवायला.
ए बाबू, दोनच बस झाले मला भाजीला.
आपले मामा तर लीड डायलॉग मारू लागले राव. मग काय, ऋषीभाऊने सगळ्याला भाजी वाढली आणि तीन तीन पीस टाकले वांग्याचे बरं का, नाही दुसरं काय समजताल. आपल्या एडिटरला हे सिरियल बघल्याशिवाय तर जेवणच जात नाही. आजचा ब्लॉग इथं संपतो मित्रांनो. ब्लॉग आवडल्यास लाईक, कमेंट करा आणि असेच आपले रोज ब्लॉग पाहण्यासाठी आपल्याला फॉलो करून घ्या.
कोथरीम आणली होती कुठे?
भेटूयात पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.